मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मी समाजातील अनेक विषय घेऊन आपल्यासमोर दररोज येत असते. माझ्या कवितेचे विषय हे वेगवेगळे असतात आणि समाजाला, मानवी समाजाला ते पोषक असतात. अशीच एक कविता मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत आहे. वास्तव ही कविता. मृग नक्षत्रासारखा, मृग नक्षत्रासारखा नव्हे तर अवकाळी पावसासारखा आलास तू माझ्या जीवनात. मृग नक्षत्रासारखा नव्हे तर अवकाळी पावसासारखा आलास तू माझ्या जीवनात आणि ग्रीष्म ऋतूप्रमाणे आणि ग्रीष्म ऋतूप्रमाणे होरपळलेल्या माझ्या मनाला तुझ्या खोट्या आश्वासनांनी का होईना पण सावरलं. मृग मृगनक्षत्राप्रमाणे नव्हे तर अवकाळी पावसाप्रमाणे तू माझ्या जीवनात आलास आणि ग्रीष्म ऋतूप्रमाणे होरपळलेल्या माझ्या मनाला तुझ्या खोट्या आश्वासनांनी का होईना पण सावरलं. तुझ्या मिथ्यावादी प्रेमाला सत्य समजून, तुझ्या मिथ्यावादी प्रेमाला सत्य समजून अमृताप्रमाणे मी प्राशन केलं आणि तात्पुरती का होईना माझ्या वेदनामय हळव्या मनाला एक संजीवनीच प्राप्त झाली. परंतु अल्पशा अवधीतच तुझं सत्य स्वरूप तुझ्या कुकर्तृत्वाने तू माझ्या समोर आणलं. मी अर्धमेल्या अवस्थेत मी अर्धमेल्या अवस्थेत मी अर्धमेल्या अवस्थेत विरहाच्या वाळवंटी प्रदेशात मी अर्धमेल्या अवस्थेत विरहाच्या वाळवंटी प्रदेशात पुन्हा तळमळत राहिली प्रेमरूपी पाण्याविना.
इलेक्ट्रिकचा झटका लागावा आणि फेकून द्यावं माणसाला एका सेकंदात दूरवर. इलेक्ट्रिकचा शॉक लागावा आणि फेकून द्यावं माणसाला एका सेकंदात दूरवर. तसंच फेकून दिलंस तू दूर माझ्या, तसंच फेकून दिलंस तू दूर माझ्या निर्मळ भावनांना. एका अनामिक चक्रव्यूहमध्ये, एका अनामिक चक्रव्यूहमध्ये. मी वेदनेच्या प्रांतातील मी वेदनेच्या प्रांतातील मलिका आणि तू सुखाच्या प्रांतातील राजकुमार. मी वेदनेच्या प्रांतातील मलिका आणि तू सुखाच्या प्रांतातील राजकुमार. तरीही मी पाषाण न बनता दाखवून दिले तुला सत्यप्रेमाचे वास्तव रूप. तरीही मी पाषाण न बनता तुला दाखवून दिले माझ्या सत्यप्रेमाचे वास्तव रूप. त्यातील त्याग आणि समर्पणात जपत राहिला आयुष्यभर. त्यातील त्याग आणि समर्पणता जपत राहिला. त्यातील त्याग आणि समर्पणता तू मात्र खोट्याच प्रतिष्ठेला, तू मात्र खोट्याच प्रतिष्ठेला जपत राहिला आयुष्यभर. तू मात्र खोट्याच प्रतिष्ठेला जपत राहिला आयुष्यभर. निखळ प्रेमाचा खून करून, निखळ प्रेमाचा खून करून नाना तऱ्हेचे मुखवटे बदलवत, नाना तऱ्हेचे मुखवटे बदलवत.